जगावेगळी. लेखन धनंजय कुरणे. वाचन दत्ता सरदेशमुख. 1981 साली शक्तीमधली भूमिका राखीला ऑफर झाली. तेव्हा सुरुवातीला तिला वाटलं की हा रोल लंबूच्या नायिकेचा असेल आणि जेव्हा कळलं की दिलीप कुमारची पत्नी आणि अमिताभची आई अशी ही भूमिका आहे, तेव्हा तिला आश्चर्याचा धक्का बसला. अनेक हितचिंतकांनी बजावलं, हा रोल केलास तर कारकीर्द खल्लास, इथून पुढं नायकाच्या आईचेच रोल मिळणार वगैरे वगैरे. राखी म्हणाली, करिअर वगैरे गेली खड्ड्यात, to hell with the career. Dilip साहेब बरोबर काम करायची संधी सोडून देऊ? शक्यच नाही. त्यावेळी राखी 34 वर्षांची होती. त्या काळाचा विचार करता नायिकेच्या भूमिकांचं वय अजून निघून गेलं नव्हतं. अभिनय सम्राटासोबत काम करायला मिळणार केवळ यासाठी तिनं करिअर पणाला लावलं. ही मनस्वी माणसं अशी जगावेगळीच असतात. गुलजारच्या प्रेमात पडली तेव्हाही हीच तऱ्हा, मात्र अगदी विरुद्ध टोकाची. त्याच्या प्रेमासाठी या मुलीनं सिनेमात पुन्हा काम करायचं नाही ही अट देखील मान्य केली. राखीचं पहिलं लग्न अजय बिस्वास यांच्याशी 16व्या वर्षीच झालं होतं आणि सासरचं वातावरण फारच फिल्मी आहे म्हणून तिनं घटस्फोट घेतला होता. अजबच सगळं. गुलजारशी लग्न झालं तेव्हा तिच्या ब्लॅकमेलचं शूटिंग चालू होतं. लग्नानंतर कधी एकदा हा सिनेमा पूर्ण करतो असं तिला झालं होतं. पल पल दिल के पास या गाण्याच्या शूटिंगच्या वेळी तिला दिवस गेले होते. चेहऱ्यावर एक अनोखी चमक आणि ताजगी खुललेली होती. पण लवकरच चेहऱ्यावरचे हे रंग उडून गेले. जल बिन मछली, फिल्म बिन राखी अशी अवस्था झाली. बरं, नवरा एवढा संवेदनाशील कवी, दिग्दर्शक, निदान स्वतःच्या सिनेमात तरी तो आपल्याला संधी देईल अशी तिची अटकळ असावी, पण ती फोल ठरली. पण एका प्रकारे तिच्या भविष्यकालीन कारकिर्दीचा मार्ग गुलजार यांच्यामुळंच प्रशस्त झाला, कारण गुलजारांच्या घराच्या शेजारी राहत होते यश चोप्रा. त्यांचा आदित्य आणि राखीची मेघना एकत्र खेळायचे. एकदा संधी साधून यशजींनी अमिताभच्या उपस्थितीत तिला कभी कभीचा प्रस्ताव दिला.
टायटल सॉन्ग म्हणून दाखवलं. तुला डोळ्यासमोर ठेवूनच पूजा बेतली आहे असंही सांगितलं. राखी या निमंत्रणाची जणू वाटच पाहत असावी. यावेळी तिनं करिअरसाठी संसाराचा त्याग केला. गुलजारपासून विभक्त झाली. अर्थात जे झालं ते उत्तमच झालं. तिचे सर्वोत्तम चित्रपट यानंतरचेच आहेत. अमिताभ बरोबरची तिची केमिस्ट्री लाजवाब. ज्वालामुखी प्रमाणात धुमसणाऱ्या अमिताभला समजून घेणारी, मायेची ऊब देणारी, प्रेमाची हळुवार फुंकर घालणारी, भ्रष्ट मार्गापासून रोखणारी, आवश्यक तिथं टीका करणारी, प्रगल्भ प्रेमळ राखी. राखी म्हणजे दर्जेदार अभिनयाची हमी. छचोरपणा, अश्लीलता याला छुट्टी. तिच्या चेहऱ्यावर तारुण्यसुलभ भाव आणि मॅच्युरिटी एकाच वेळी नांदत असत. व्यावसायिक सिनेमा करत असतानाच 27 डाऊनसारखा वेगळ्या ट्रॅकवरचा चित्रपट तिनं केला. परमासारखा काहीसा स्फोटक विषय हाताळणारा सिनेमाही केला. शर्मिली, लाल पत्थर, तपस्या, बसेरा, जुर्माना, त्रिशूल, काला पत्थर, बरसात की एक रात, पिघलता आसमां, दूसरा आदमी, सगळ्या भूमिका बेमिसाल. तिचा तो काहीसा बसका पण भावनेनं ओतप्रोत भरलेला स्वर, त्यामुळं साधे संवादही परिणामकारक व्हायचे. मेरे करण अर्जुन आएंगे, किती साधं वाक्य आहे, पण राखीनं अगदी फेमस करून टाकलं. निवृत्तीनंतरही तिनं आपलं वेगळेपण जोपासलंच. फार पूर्वीच तिनं फार्म हाऊससाठी प्लॉट खरेदी केला होता. आता तिथं गाईगुरं, पशुपक्षी आणि पुस्तकं यांच्या समवेत ती राहते. तिचा वाचन व्यासंग प्रचंड आहे. पूर्वी सेटवर दोन दृश्यांच्या दरम्यान ती वाचत बसायची. आजूबाजूला गोंधळ, पण हिची समाधी लागलेली. आजही ती प्राण्यांच्या आणि पुस्तकांच्या गराड्यात असते. तिच्या पूर्वीच्या रूपवैभवाच्या खुणा आता पार लोपल्या आहेत, पण तरीही ती फोटो काढू देते. 45 वर्ष विभक्त असणाऱ्या गुलजारसोबत होळीही खेळते. तिच्या हातचे मासे खायचे असतील तर गुलजारसुद्धा तिला लाच म्हणून साडी भेट देतात आणि मच्छीवर ताव मारतात. ती त्यांच्यापासून विभक्त झाली, पण दूर गेली नाही.
अशी ही जगावेगळी राखी. 75व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या तिला हार्दिक शुभेच्छा. जगावेगळी. लेखक धनंजय कुरणे. वाचन दत्ता सरदेशमुख. Mobile number 8329730186.